बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड शहरालगत असणाऱ्या या बिंदुसरा प्रकल्पाची स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. तेही लोकसाहित्य अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खास उपक्रम बीड शहरातील कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. अजिंक्य चांदणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी काही नदीपात्र आहे, बिंदुसरा प्रकल्प, हे पूर्णतः स्वच्छ होताना दिसून येणार आहे. आज दहा जे सी बीच्या माध्यमातून हा उपक्रम हाती घेतला आहे आणि जोपर्यंत ही नदी पूर्ण साफ होत नाही, स्वच्छ होत नाही, साफसफाई होत नाही, तोपर्यंत हा उपक्रम चालू ठेवणार असल्याची त्यांनी माहिती पण दिली आहे. कारण बीड शहरालगत असणारा हा बिंदुसरा प्रकल्प जे आहे, जी काही नदी आहे, ती नदी गेल्या अनेक दिवसापासून झाडे, झुडपे, फुलपाटीच्या माध्यमातून जी काही कचरा आहे तो सुद्धा अडकलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळं बीड शहरातील नागरिकांचं आरोग्यसुद्धा धोक्यात येत होतं. या जे सी बीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात पूर्ण नदी स्वच्छ होणार आहे. त्यामुळं नक्कीच या ठिकाणी नदीचा प्रवाहसुद्धा व्यवस्थित वाहील.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
बीड शहराचे लोकप्रिय समाजसेवक व अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंतीची माजी अध्यक्ष अमराजी काका यांचा सत्कार.
सप्ताहाच्या उद्घाटन प्रसंगी मंचकावर उपस्थित असणारे आपले सर्वांचे लाडके आदरणीय अमृत काका सारडा, जे मागच्या वर्षी आपल्या या महोत्सवाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते काका, या वर्षीच्या जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा आमच्या ताई सुशीलाताई मोराळे, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ बंधू शेख निजामभाई, या कार्यक्रमाला आपल्या शब्दाला मान देऊन उपस्थित असणारे वडार समाजाचे नेते शंकरभाऊ विटकर, धनगर समाजाचे नेते विकास परिषदेचे विजयजी चांदणे, ॲडव्होकेट खाजाभाई आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्वच बंधू.
आज.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून व्हावा अशी एक अपेक्षा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी व्यक्त करते. आणि आपला काळा हनुमान ठाणा म्हणजे काय नाही, चिराग नगर असल्यासारखंच आहे. आता दुरुस्त झालंय या पोरामुळं, थोडस अजिंक्यमुळं. मला माहित आहे तिथल्या पन्नास टक्के बाया विधवा झाल्यात. हे दारू फिरू आत्ता कमी झालंय प्रमाण जरा. त्या दिवशी एक मला कोणी पेलेलं सापडलं नाही आणि आता इथं बी कुणाचा वास आहे ना, इकून तिकून मी हुडकीत आहे एखाद्याचा तरी येतोय का, पण मला वाटतं हे फार मोठं परिवर्तन, ह्याच्या इतकी मोठी क्रांती मला असं वाटतं आपल्या जीवनात दुसरी कुठली असू शकत नाही. हा खूप मोठा बदल आपण घडवून आणलेला आहे आणि असाच बदल घडवून आणून जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव बाबासाहेब आंबेडकरांनी जो संदेश त्यांना दिलेला होता त्या संदेशाचं तंतोतंत पालन जयंती उत्सव समितीच्या वतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. डान्स करणं, नाच गाणं करणं फक्त जयंतीचा उद्देश नाही, तर काही जाणीव असलेले उपक्रम सुद्धा या जयंती उत्सव समितीत बघा. आता सुपीक डोकं किती आहे अजिंक्यचं, शेतकऱ्याला पंप वाटप आहे, पण त्यांनी लाभार्थी शेतकरी जो आहे शासनाचा असेल किंवा आणखीन कुठला तो नाही निवडला, गायरान धारक म्हणजे जो दुर्लक्षित आहे, ज्याच्याकडे कोणी बघतच नाही असा गायरान धारक शेतकरी, त्याला फवारणीचा पंप दिला तर त्याचा असते उलसक एक दुपाटा दोन पाट तर रान असतं, गायरानाला किती धरलेलं असतंय तवा, जितकं धरलंय तितकं फवारून फावल्या वेळात तो दुसऱ्याचं सुद्धा फवारणी करू शकतो. हा रोजगार निर्मितीचा जो विचार आहे हा विचार सुद्धा या जयंतीतून साकार करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आपण सर्वजण आलात, जयंती उत्सव समितीच्या वतीने आपल्याला धन्यवाद देते. आणि आता आपण सगळेजण मिळून ते सुशोभीकरण म्हणजे सुशोभीकरण नाही म्हणत मी त्याला, आपल्याला जे स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवायचंय ते आपण त्या पद्धतीने आता ते सांगतील संयोजक, त्या पद्धतीने आपण करू. पुन्हा एकदा धन्यवाद.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.